नमस्कार मंडळी, आज आपण Vibha's Mejwaniमध्ये जाळीदार, हलकी फुलकी आणि झटपट होणारी कांदा भजी बनवून घेणार आहोत. या भजीमध्ये आपण सोड्याचा किंवा इनोचा सुद्धा वापर केला नाहीये, तरी सुद्धा ही भजी छान टम्म फुलते आणि आतून मस्त जाळीदार बनते. महत्त्वाचं म्हणजे भजी सोडण्यासाठी आपण हाताचा अजिबात वापर केला नाहीये. सोप्या पद्धतीने तेलात भजी कशी सोडायची हे सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात आधी आपण मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी बेसन घेऊयात. पूर्ण गच्च भरून बेसन भरून घेतलंय. 2 वाटी बेसनमध्ये 5 ते 6 लोकांना पुरतील एवढ्या भज्या तयार होतात. आता ह्यामध्ये 2 वाटी बेसनसाठी आपण 1 वाटी पाणी घेऊयात. सुरुवातीला अर्धी वाटीच पाणी घेऊयात आणि छान मिक्स करूयात. हे बघा, मिश्रण खूप कोरडं आहे म्हणून आता शिल्लक असलेलं अर्धी वाटी पाणी सुद्धा घेऊयात आणि मिक्स करूयात. अगदी परफेक्ट पाण्याचं प्रमाण आपण पिठामध्ये घेतलंय. आता हे बेसन आपल्याला फक्त पाण्यात भिजवून घ्यायचं नाहीये, तर आपल्याला हे 3 ते 4 मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. आपण ही भजी सोडा न वापरता बनवणार आहोत आणि ती जाळीदार मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला हे मिश्रण 3 ते 4 मिनिटं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे बेसन हलकं होतं आणि भजी छान जाळीदार हलकी फुलकी बनते. बेसन फेटताना हळूहळू त्याचा रंग फिकट होत जातो. आपण यामध्ये अजून कुठचंही पीठ म्हणजे तांदूळ, कॉर्नफ्लोअर किंवा मैदा वापरणार नाही आहोत. फक्त बेसन वापरून आपण भजी बनवणार आहोत. तर मी हे पीठ छान फेटून घेतलंय. आता यामध्ये बाकीचं साहित्य घेऊयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. 4 तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेला कांदा घेऊयात. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत. अर्धा चमचा जिरं घेऊयात आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा हातावर छान चुरून घ्यायचा आणि मग ॲड करायचा. चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे सगळं साहित्य बेसनमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळं छान मिक्स करून घेतलंय. आपलं भजीचं बॅटर तयार आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये भजी तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय का ते चेक करूयात. बेसनचे काही थेंब तेलात सोडायचे. हे बघा, लगेच वरती आलेत म्हणजे तेल चांगलं गरम झालंय. आता आपण ह्यामध्ये भजी सोडूयात. इथे मी पोहे खायचा जो चमचा असतो तो घेतलाय. त्याने आपल्याला ह्या पद्धतीने भजी सोडायची आहे.
चमच्यामध्ये बॅटर घेतल्यावर चमच्याची खालची बाजू भांड्याच्या कडेला पुसून घ्यायची, म्हणजे भजी सोडेपर्यंत बॅटर गळत राहणार नाही. आणि या पद्धतीने भजी सोडल्यावर हात बरबटत पण नाहीत आणि सारखे हात धुवावे लागत नाहीत. आपण जेवढी भजी कढईमध्ये राहील तेवढी भजी सोडून घेतली आहे. आता ह्याला लगेच झारा लावायचा नाहीये. मिनिटभराने ही भजी परतून घेऊयात. ही बघा, भजी अगदी मस्त टम्म फुलली आहे. आपण ह्यामध्ये सोडा घातला नाहीये तरी सुद्धा भजी मस्त टम्म फुलली आहे. आता ही छान सोनेरी रंगात तळून घेऊयात. तर आता भजीला मस्त सोनेरी रंग आलाय आणि बुडबुडे सुद्धा कमी झालेत. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि शिल्लक बॅटरच्या सुद्धा अशाच भजी बनवून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ह्या बघा, आपण सगळ्या भजी फ्राय करून घेतल्यात. खूप मस्त टम्म फुललेल्या भजी तयार झाल्यात. मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. ही बघा, किती छान जाळीदार भजी तयार झाली आहे. आपण खायचा सोडा किंवा इनो काहीच न वापरता अशी मस्त जाळीदार भजी बनवून घेतली आहे. शिवाय हात न बरबटता अगदी सहज चमच्याने बॅटर सोडून भजी बनवून घेतली आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.